व्हिडिओ पाहायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर Saam TVला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा.
भाजपाच्या कार्यक्रमाला पंकजा मुंडे यांना डावलण्यात आलेलं आहे. औरंगाबादमध्ये जेपी नड्डा यांची जाहीर सभा आहे, मात्र निमंत्रण पत्रिकेवर पंकजा मुंडे यांचं नावच नाही आहे. औरंगाबादेत जेपी नड्डा यांची जाहीर सभा होतीये, मात्र या ठिकाणी आता भाजपाकडून पंकजा मुंडे यांना डावलण्यात आलेलं आहे अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. कारण की आता निमंत्रण पत्रिकेवरती पंकजा मुंडे यांचं नाव बघायला मिळतच नाही आहे. देवेंद्रजी फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, रावसाहेब दानवे असतील, भागवत कराड असतील, या सर्वांचं नाव या निमंत्रण पत्रिकेवरती पाहायला मिळत आहे. मात्र या निमंत्रण पत्रिकेमध्ये पंकजा मुंडे यांचं नावच नाहीये. त्यामुळे आता जेपी नड्डा यांच्या या सभेला पंकजा मुंडे यांना डावललंय का हा प्रश्न उपस्थित झालाय. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, आपण पाहतोय पंकजा मुंडे यांना आता भाजपाच्या कार्यक्रमातही डावलण्यात आलेलं आहे. सध्या या संदर्भातली काय माहिती आपल्यापर्यंत आहे?
काही वेळापूर्वीच माधवबन हे जे संघटना आहे माळी धनगर वंजारी, त्याचे प्रमुख प्राचार्य डॉक्टर मुंडे आहेत, त्यांनी एक पत्रक काढून हा भाजपच्या नेत्यांनी सातत्यानं पंकजा मुंडे यांना डावलण्याचा प्रयत्न केलाय असं म्हणलेलं आहे. त्यामुळे आज जी पत्रिका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काढण्यात आली, कारण उद्या सायंकाळच्या वेळेस औरंगाबाद शहरातील मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर जेपी नड्डा यांची सभा आहे आणि जेपी नड्डा यांच्या सभेसाठी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर भाजपाचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे येत आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे राज्यातले काही नेते असणार आहेत. मात्र त्या कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये पंकजा मुंडे यांचं नाव नाही, कारण विशेष म्हणजे त्या राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्या आहेत असं सातत्यानं सांगितलं जाते आणि त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तो डावलण्याचा प्रयत्न हा भाजपाच्या अंगलट येऊ शकतो किंवा भाजपा जे मूळ जे लोक भाजपला मदत करतात, पाठिंबा देतात, त्यांच्यापासून दूर गेला आहे असा आरोप केला जातोय आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा पंकजा मुंडे चर्चेत आले आहेत. आता बघूयात की उद्या असं आपल्याला जी माहिती मिळते आहे, उद्या सकाळीच पंकजा मुंडे औरंगाबाद शहरामध्ये दाखल होत आहेत. पत्रिकेत जरी नाव नसलं तरी त्या कार्यक्रमाला उपस्थित असणार असं कळतं आहे. त्यामुळे आता पुन्हा मराठवाड्यामध्ये विशेषतः औरंगाबादमध्ये चर्चा सुरू आहे की खरंच भाजप पंकजा मुंडे यांना डावलते का?
निश्चितच खूप खूप धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. त्यामुळे आता अनेक प्रश्न भाजपा संदर्भात आणि पंकजा मुंडे यांच्या संदर्भात उपस्थित झालेले आहे. भाजपाकडून वारंवार पंकजा मुंडे यांना खरंच आता डावललं जात आहे का अशा चर्चा सुद्धा रंगलेल्या आहेत.